तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही ज्या घरातील स्त्रिया ही पाच कामं करतात अशा घरात माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा क्षणभर सुद्धा थांबत नाहीत व ज्या घरात माता लक्ष्मी व ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जातात त्या घरात अलक्ष्मी म्हणजे दरिद्रा प्रवेश करते. दरिद्रा ही माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे, ती घरामध्ये राहू लागते. अलक्ष्मी ज्या घरात राहते त्या घराची प्रगती होत नाही, घरातून सुखसमृद्धी निघून जाते. परिणाम असा होतो की घरात भांडण, मतभेद, किटकिटी होऊ लागतात. याचा परिणाम आपल्या मुलांवर व पतीवर सुद्धा पडू लागतो. यामुळे सर्व स्त्रियांनी अशी कामं घरात चुकूनही करू नका. जे काम केल्यामुळे आपल्या पतीची प्रगती थांबते, आपल्या मुलांची प्रगती थांबते व आपल्या घराची प्रगती थांबते, अशी कामं स्त्रियांनी कृपया करू नये. एक एक ज्या घरातील स्त्री दरवाजा पायाने लावते किंवा दरवाजा पायाने ढकलते अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. हिंदू धर्मात घरातील स्त्रीला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, पण घरातील स्त्री अशी चूक करत असेल तर माता लक्ष्मी रुष्ट होते व कायमची घरातून निघून जाते. याचा परिणाम म्हणजे घरातील सर्वच लोकांना भोगावा लागतो. दोन, जी स्त्री घराबाहेरून आल्यावर हातपाय धुवत नाही तशीच घरात प्रवेश करते अशा घरात अलक्ष्मी निवास करते. आपण बाहेर जाऊन घरात प्रवेश करतो तेव्हा कितीतरी नकारात्मक ऊर्जेचा आपल्याशी संपर्क आलेला असतो. अशा वेळी सर्व नकारात्मक ऊर्जा पायाच्या वाटे घरात पसरली जाते व घरात सुखशांती समृद्धी राहत नाही. या यामुळे लक्ष्मी स्वरूप स्त्रीने बाहेरून आल्याबरोबर आधी स्वतःचे पाय धुवावे. आपल्या मुलांना सुद्धा सांगावे की बाहेरून आल्यानंतर पाय धुतले पाहिजे. मुलांना लहान असतानाच असे चांगले संस्कार लावले पाहिजे. या यामुळे आपल्या मुलांना सुद्धा चांगली सवय लागते. तर मैत्रिणींनो, स्त्रियांच्या कर्मावरच पतीचं भाग्य निर्भर असतं. त्यामुळे स्त्रियांनी अशा चुका करू नये, कारण स्त्रीमध्ये एवढी शक्ती असते की चांगले कर्म करून ती माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये थांबण्यासाठी मजबूर करू शकते, फक्त आपल्या चांगल्या कर्मामुळे. तीन, जी स्त्री दिवसभर भांडी न घासता तसेच साठवून ठेवते किंवा रात्रीच्या भोजनानंतरची भांडी तसेच खरकटे ठेवते अशा घरातून लक्ष्मी कायमचा निरोप घेते व कधीच नंतर प्रवेश करत नाही. ही स्त्रियांची सर्वात मोठी चूक आहे. ही ही चूक स्त्रियांना खूप महागात पडू शकते. यामुळे खरकटी भांडी वेळेच्या वेळी स्वच्छ करावे, कारण जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मी येणारच, हे समीकरण आहे.
चार, ज्या घरातील स्त्री उशिरा उठते व आंघोळसुद्धा उशिरा करते व स्वयंपाक आंघोळीच्या आधीच करते, आंघोळ न करताच भोजन करते, अशा घरात माता लक्ष्मीचं मन लागत नाही. माता लक्ष्मी नाराज होऊन अशा घरातून निघून जातात व माता लक्ष्मीच्या पाठोपाठ अन्नपूर्णा माता सुद्धा घरातून निघून जाते. घरातून अन्न व धन बाहेर गेल्यानंतर घरात फक्त नकारात्मक शक्ती शिल्लक राहते, म्हणजेच दरिद्रा घरात निवास करू लागते. यामुळे शास्त्रात सांगितल्याप्रमाणे कुलवधूची रीत अशी आहे की आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात प्रवेश करू नये, स्वयंपाक बनवू नये. पाच, ज्या घरामधील स्त्री सूर्यास्तानंतर बेडवर झोपते किंवा बेडवर बसून राहते, सूर्यास्ताच्या वेळी झाडून काढते किंवा सूर्यास्ताच्या वेळीच फरशी पुसते, अशा घरातून माता लक्ष्मी निघून जाते. तसेच दिवस मावळला तरी देवासमोर दिवा लावत नाही किंवा सूर्यास्ताच्या वेळी दरवाजावर बसते, अशा घरातून लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. तर अशा घरात अलक्ष्मी येते. सूर्यास्ताच्या वेळी दिवा लावणे म्हणजे लक्ष्मीचे स्वागत करणे होय. यामुळे सूर्यास्ताच्या आधीच घर झाडावे, फरशी पुसावी व सूर्यास्ताच्या वेळीच देवासमोर दिवा लावावा. यामुळे घरामध्ये लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरातील स्त्रियांनी कोणती कामं केल्यामुळे घरात दरिद्रता येऊ लागते याविषयीची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.